मुलगी मिळणा राव. ठीक आहे. सारा पिंजून काढला गाव, मुलगी मिळणा राव. लई वाढीला त्यांचा भाव, लगीन होईना राव. घर, गाडी, पैसा हवा, घर, गाडी, पैसा हवा, दिसायला जणू नटच नवा. किती वाढली त्यांची हाव, मुलगी मिळणा राव. सासू सासरे धीर नणंद नको, सासू सासरे धीर नणंद नको, घरगडी पाहिजे, कष्ट काही नको, नको कधीच कुठले घाव, मुलगी मिळणा राव. जुळता जुळता पळेल बाय, प्रेमात का सारं बघत नाय, तवा खराब होईल नाव, मुलगी मिळणा राव. बघता बघता अटींच्या पाय, मुलीचे वय सरून जाय, तवा मिळेल त्याला दाव, मुलगी मिळणा राव. आता मुलाची अपेक्षा. स्वकर्ता, सुगरण, हुशार पाही, अपेक्षा अजून काही नाही, कुठे मिळेल हिचा ठाव, मुलगी मिळणा राव. धन्यवाद.
खूप छान. हास्य कविता पण फार वास्तव आहे. प्रियदर्शिनी ताईंनी यावं.